ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
नाही, आता बसलेली ओरिजिनल आहे. वस्तू तर बाजूला पुढे बघ, एक एक त्याला फोटो काढू दे.
भारतीय संविधानाला आपल्या देशानं स्वीकारलेल्या घटनेला आणि एकूणच राज्यघटनेची स्थापना झालेल्या ह्याला 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत 26 नोव्हेंबरला. आणि त्यानिमित्तानं संविधानात जी समता, बंधुता, न्याय, धर्मनिरपेक्षता, समाजवादी राज्य, लोकशाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्य ही सगळी जी आपली मूल्य होती किंवा आहेत, या मूल्यांचा अलीकडच्या काळात ते मूल्य ऱ्हास व्हावीत अशा पद्धतीनं काही विधायक शक्ती, काही धर्मांध शक्ती, जात्यांध शक्ती, राष्ट्रविघातक शक्ती या प्राणपणानं प्रयत्न करतायत आणि त्याला कुठेतरी छेद देण्यासाठी आणि आपलं हे जे भारतीय संविधानानं दिलेलं लोकशाही गणराज्य आहे ते स्थापन करण्याचा जो निर्धार व्यक्त करण्यात आलेला होता त्यावेळी, हाच निर्धाराची आठवण नागरिकांना व्हावी यासाठी म्हणून आदरणीय ज्येष्ठ विचारवंत, ज्येष्ठ मार्गदर्शक या चळवळीतले आणि हमाल पंचायतीचे नेते डॉक्टर बाबा आढाव यांनी आवाहन केलं आणि या आव्हानाला प्रतिसाद म्हणून त्यांनी अगोदर सुरुवातीलाच स्वतःच महात्मा फुले यांचं पुण्यातलं जे निवासस्थान आहे, घर आहे, त्या निवासस्थानाच्या पाशी कालपासून त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून त्यांनी आवाहन केल्यानुसार साताऱ्यातही सातारच्या लोकशाही प्रेमी नागरिकांनी राष्ट्रीयता जागर अभियानच्या मंचाखाली हे सगळं उपोषण सुरू केलेलं आहे. उपोषणाचं ठिकाणसुद्धा ज्यांनी घटना लिहिलेली आहे, जे घटनेचे शिल्पकार आहेत त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या पायथ्याशी आम्ही बसलेलो आहोत, उपोषण करत आहोत. सकाळी 10 ते संध्याकाळी 6 या वेळेत हे 30 तारखेपर्यंत उपोषण आहे. या उपोषणाला अनेक संघटना, अनेक परिवर्तनवादी कार्यकर्ते यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि उद्या परत हे उपोषण सुरूच राहणार आहे आणि यात आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि लोकशाही गणराज्य स्थापन करण्याचा जो संविधानानं दिलेला आपल्याला अधिकार आहे त्या अधिकाराची पायमल्ली होऊ घातलेली आहे, ती पायमल्ली रोखण्यासाठी आपण सर्वांनी त्यात सहभाग द्यावा आणि आपलं योगदान द्यावं हे आवाहन करतो आणि थांबतो.
पासून इथं उपोषण आंबेडकर जे जनक आहेत, आपल्या देशाला ज्यांनी संविधान दिले आणि प्रत्येक नागरिकाला जगण्याचा समान अधिकार दिलाय, तो अधिकार आता लोक विसरू पाहतायत. संविधान पायमल्ली तुडवणारे आणि संविधानाच्या बरोबर संविधानाच्या विचाराने वागणारे यातला फरक लोक जनतेसमोर यायला पाहिजे. आणि संविधान जे आपल्याला जगण्याचा म्हणजे जगण्याचा आणि मूलभूत अधिकार जे दिलेले आहेत, खरं तर स्वातंत्र्य चळवळीमध्ये सगळ्यांचंच मोलाचं योगदान होतं, तसंच स्त्रियांचं पण होतं. परंतु ज्या चळवळीतून हा देश उभा राहिला, ज्या क्रांतिकारकांच्या माध्यमातून हा देश उभा राहिला, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला या देशाला संविधान दिलं. ही लोकशाही जगामध्ये भारताची लोकशाही सर्वात मोठी आणि शक्तिवान लोकशाही मानली जाते. त्याच देशामध्ये आज संविधानाची जर पायमल्ली होत असेल तर ती पायमल्ली होऊ नये, संविधानाचं रक्षण व्हावं, त्या विचारांचं रक्षण व्हावं, यासाठी पुन्हा एकदा चळवळ होणे गरजेचं आहे. आणि आत्ता मांडके सरांनी जे त्यांचे विचार मांडले ते तशा विचारानुसार त्यांना आम्ही सर्वजण सहमत आहोत. खरं तर पुन्हा एकदा चळवळ उभी राहावी आणि ह्या महाराष्ट्राला नव्हे सर्व देशाला संविधान म्हणजे काय आणि संविधान हे जपणं हे कसं म्हणजे पिढ्यानपिढ्या पुढच्या पिढ्यांसाठी संविधानाचं रक्षण करणे किती महत्त्वाचं आहे हे करण्यासाठी हे उपोषण सुरू आहे. काल, आज आणि उद्याही हे उपोषण होणार आहे. खरं तर हे चळवळ नव्याने उभ्या करण्याची एक आपल्यावर वेळ येत आहे. यासाठी सर्व चळवळीमध्ये सर्व चळवळींसाठी प्रत्येकाने आपलं योगदान द्यावं अशी मी प्रत्येका.